आज आम्ही गेलतो पंचवीस कोटीचा भला मोठा रेडा बघण्यासाठी. भीमा कृषी प्रदर्शन चालू होतं चार दिवसापासून. जायचं जायचं म्हणत म्हणत गेलो शेवटच्या दिवशी. कार्तिक आणि अक्षयभाऊ होतो सोबत. पण हा शेतकरी माणूस हो, आपल्याला काय रान नाही जास्त, पण आधुनिक शेती करण्यासाठी काय उपयुक्त आहे हे बघण्यासाठी गेलो. शेती बरोबरच रोजच्या जीवनातील गृहउपयोगी वस्तू यांचं पण प्रदर्शन. हे आमचे मित्र संदीप पाटील राशिवडे. गावरान कुक्कुटपालन करण्यासाठी सर्व माहिती हे सांगतात.
बालाजी
बालाजी पोल्ट्री सर्व्हिसेस म्हणून यांचं गंगावेशमध्ये शॉप आहे. थोड्या अंतरावर गेलो तर आपल्या हिंद केसरी हरण्याचा फोटो होता. जाईल तिथं आपल्या वाघाची हवा आहे. मोठ्या मोठ्या फोर व्हीलर, टू व्हीलर, विषय जरा टॉपच होता. शेवटचा दिवस होता तरी पण गर्दी भरपूर.
तिथून होती.
आम्ही आलो भीमा कृषी प्रदर्शनचं प्रमुख आकर्षण या भल्या मोठ्या अशा बंडाला बघायला. ह्याचं नाव विधायक आहे, पण ह्याला बंडा नाव हे एक नंबर शोभतं. याला काय टेन्शन आहे बघ, खायचं आणि टांबरून झोपायचं. हे बघा कसा आहे हत्यार, चौसा आहे चौसा.
डोसा.
शेतकरी आहे त्यालाच माहित असते चौसा म्हणजे काय. वेगवेगळ्या जातीच्या जनावरांचं पण प्रदर्शन होतं. प्रत्येक जातीतली टॉपच्या जोडणा होत्या सगळ्या. वेगवेगळ्या जातीची बैल होती. खिलार पाडी तर एक नंबर दिसत होती. सगळ्या शेतकऱ्यांची इच्छा असते की असलं एक जनावर आपल्या दावणीला असावं. संदेश मालक पण दिसलं आपल्याला. सोबत त्यांच्या सर असल्यामुळे काय बोलू ना, गडी शांतच होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जाता जाता फॉलो तेवढं करून जावा.